नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, आज आपण अगदी झटपट जेवताना तोंडी लावण्यासाठी स्वादिष्ट असे बीटाचे चिप्स कसे करायचे ते पाहणार आहोत. बीट स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. हे बीटाचे चिप्स ज्यांना बीट आवडत नाही तेही आवडीने खातील. फ्रेंड्स, बीटामध्ये अनेक प्रकारची जीवनसत्वे आणि पोषक तत्वे असतात. असे हे बीट लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. बीटामध्ये असलेले फायबर, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, तांबे, व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती सुधारून शरीराची ताकद वाढते. फ्रेंड्स, आता ह्या सोललेल्या बीटाचे गोल चकत्या करून घ्यायच्या. फ्रेंड्स, बीटाच्या सेवनाने ब्लड प्रेशर व कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच त्वचा चमकदार होते. तसेच पाचनक्रिया सुधारून आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. फ्रेंड्स, बीटामध्ये असलेले गुणधर्म कॅन्सर आणि मेंदू विकारावर प्रभाव पाडण्यास मदत करतात. तसेच बीटाच्या सेवनाने हिमोग्लोबीन वाढण्यास मदत होते. फ्रेंड्स, आता हे बीटाचे काप करून झाले आहेत. आता एका डिशमध्ये पाव वाटी रवा घ्यायचा, त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची, एक छोटा चमचा धने जिरे पावडर घालायची, एक चमचा तिखट घालायचे, पाव चमचा गरम मसाला घालायचा, एक चमचा आमचूर पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे. आता हा रवा आणि मसाला छान मिक्स करून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडेल हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता या मिश्रणात एक चमचा पिझ्झा मसाला घालून छान मिक्स करायचे. आता हा बीटाच्या चिप्सना लावण्यासाठी रवा मसाला तयार झाला आहे. आता या मसाल्यामध्ये बीटाचे चिप्स छान घोळवून घ्यायचे.
बीटाचा उपयोग बीटापासून बीटाचा हलवा, भाज्या तसेच बीटापासून ज्यूस, सूप, बीटाचा रस आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तवा गरम करून त्यावर एक चमचा तेल घालायचे आणि यावर एक एक बीटाचे चिप्स ठेवून छान खरपूस भाजून घ्यायचे. बीटाची दोन्ही बाजू लालसर रंगावर भाजून घ्यायचे. या पद्धतीने अगदी कमी तेलात बीटाचे चिप्स शॅलो फ्राय करून घ्यायचे. असे हे बीटाचे चिप्स चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. फ्रेंड्स, असे स्वादिष्ट बीटाचे चिप्स आणि बीटाचे पदार्थ खाल्ल्याने शरीराची ताकद वाढण्यास मदत होते. बीटाचे चिप्स तयार आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली का? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.